Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा तुमच्यासाठी एक नवीन परत नवीन एक बॅग घेऊन आलेली आहे आणि ती दिसायला किती सुंदर दिसते बघा ना, किती सुंदर बॅग आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ना ते पण प्लीज माझ्यावर शेअर करा, मला खूप असा आनंद होईल. आणि बॅग तर बघा किती सुंदरच आहे. ज्यांना आवड असेल ना नवीन नवीन असं काय ट्राय करायचं तर ते नक्कीच शिवतील. तर चला वेळ नाही लावता आपण लगेच सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक डिझाईनचा कपडा आणि एक प्लेन कपडा घेतलेला आहे. दोन्ही पीसला मी अस्तर रबर सीट लावून चारी बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि त्याचं माप बघा मी 16 बाय 16चे दोन पीस घेतलेले आहेत. 16 बाय 16चे दोन पीस आहेत. तुम्ही दोन्ही बाजूला डिझाईनचे पण कपडा घेऊ शकता आणि दोन्ही बाजूला प्लेन पण कपडा घेऊ शकता. तर आता बघा मी प्लेन कपडा बाजूला ठेवला आहे आणि डिझाईनचा कपडा आहे ना त्याला एक आपल्याला असा आकार करून घ्यायचा आहे. तर बघा वरच्या साईडने 3 इंच आणि त्याच्याच खालून 3 इंच आणि 3-3 इंचाचा असा स्क्वेअर करून घ्यायचा आहे. आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स बघा तयार केलेला आहे. आता आपल्याला त्याला आकार द्यायचा आहे. हे बघा असा आकार द्यायचा आहे. तिथूनच बघा 1.5 इंचावर टिकमार्क करते. 1.5 इंचासाठी यासाठी घेतलेला आहे. तिथे आपल्याला हँडल ॲड करायचे आहेत, आपल्याला हँडल तिथे लावायचे आहेत. वरच्या साईडने बघा 1.5 इंच घेतलेला आहे, खालच्या साईडने 3-3 इंचावर तिथे पण आपण बॉक्स तयार करून घेतो आहे. बघा बॉक्स तयार करून छान असा त्याला कौचा आकार दिलेला आहे. आता आपण कट करून घेऊया. आकार बघा किती छान आलेला आहे, व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. आता असंच मी प्लेन कपड्याला पण आपण करून घेऊया आकार. दोन्ही पीसला बघा छान असा आकार काढून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. आता वरच्या साईडला आपल्याला बेल्ट लावायचे आहेत. तिथे आपण 1.5 इंचाचं माप घेतलेलं आहे ना, तिथे आपल्याला बेल्ट लावायचे आहेत. तर बेल्ट बघा मी त्याच कपड्याचा प्लेन कपडा आहे ना त्याच्यात मी बेल्ट तयार करून घेतलेले आहे.
बघा 20 इंच घेतलेला आहे, 1 इंच आणि 20 इंच असा घेतलेला आहे. तर बेल्ट बघा आता लावून घेतलेला आहे दोन्ही पीसला. आता ते मी पीस बाजूला ठेवते आणि इथे बघा मी 2 पीस घेतलेले आहेत सेम प्लेन कपड्याचे, सेम साईज आहे, फक्त त्याची उंची बघा आपण 6 घेतलेली आहे. 16 बाय 6चे असे मी 2 पीस घेतलेले आहे आणि त्याला फक्त बघा फक्त अस्तरच जॉईन करून घेतलेला आहे. आता त्यातला मी एक पीस घेते आणि ते बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे आणि त्याला वरच्या बाजूने आपल्याला शिलाई मारायची आहे. पूर्ण जेवढा आपण आकार दिलेला आहे ना तेवढा याला बघा शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा मारून घेतलेली आहे. आता तो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. कट करून घेतल्यानंतर जो आपण तिथे गोलाकार दिला आहे ना त्याला नेहमी थोडंसं कैचीने कट करायचं, त्याचा आकार खूप छान येतो. सविस्तर व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला व्यवस्थित असं दाखवलेलं आहे. जर ज्यांना कुणाला शिवण्याची आवड आहे ना तर त्यांनी हा व्हिडिओ बघून व्यवस्थित तुम्ही शिवू शकता. शिवून झाल्यानंतर बघा आता तुम्ही बेल्ट बघा बाहेरच्या साईडला काढून घेतलेला आहे, एकदम व्यवस्थित झालेला आहे आणि ते दिसायला किती छान दिसतंय बघा. आणि आता वरच्या साईडने दाब शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. वरून बघा दाब शिलाई मारून घेतलेली आहे, बेल्ट त्याला लावलेला आहे, त्याचं फिनिशिंग किती छान आलेली आहे बघा. दोन्ही पीसला पण मी बेल्ट लावून त्याला बघा छान असा तो पीस पण आपण जॉईन करून घेतलेला आहे आणि वरून व्यवस्थित अशी दाब शिलाई मारून घेतलेली आहे. माझा मी लोगो पण लावून घेतलेला आहे. आता बघा इथे तुम्ही चैन पण लावू शकता, पण ही वरच्या बाजूने चैन लागली जाते, पण आज ह्याला मी मुद्दाम चैन नाही लावणार आहे. तर इथे मी ह्याला मॅग्नेट बटन लावणार आहे.
तर वरच्या बाजूने बघा जिथे आपण हँडल जॉईन केला आहे ना तिथून 1.5 इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे. बरोबर मध्यभागी टिकमार्क करायचे आहे. आणि बघा टिक केलेला आहे ना त्याच्या बाजूनी दोन्ही बाजूनी कटरने किंवा म्हणा कैचीने तिथे असं थोडेसे कट करून घ्यायचं आहे, होल करून घ्यायचा आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला हे मॅग्नेटचे बटन आपल्याला बघा लावून घ्यायचे आहे. बघा ती प्लेट त्याची लावल्यानंतर व्यवस्थित असं दाब देऊन ते पॅक करून घ्यायचं आहे. बघा छान असं व्यवस्थित मॅग्नेट बटन त्याला लावलेलं आहे. आता इथे पण लावून घेते. चारी ह्याला बघा मॅग्नेट बटन मी लावून घेतलेलं आहे. आता तो ओपनवाला कपडा आहे त्याला बघा असं एक फोल्ड करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पीसला. आता बघा आपली बॅग तर ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता त्याला फक्त आपण दोन्ही व्यवस्थित पीस जॉईन करून त्याला आपल्याला दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही आजची साईज आहे ना, मी तुम्हाला मोठी साईज दाखवलेली आहे 16 बाय 16ची. तुम्हाला एक अंदाजे साईज दाखवलेली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने शिवा, तुम्हाला किती साईज पाहिजे ती. ह्याच्यामध्ये तुम्ही 1-1 इंच 2-2 इंच पण कमी करू शकता किंवा 1-1 2-2 इंच तुम्ही ह्याच्यामध्ये वाढवू पण शकता. आता बघा मी तिन्ही बाजूला पण शिलाई मारून घेतलेली आहे, सिंगल शिलाई मारलेली आहे. आणि आता त्याला बघा पायपिंग करून ते बंद शिलाईचं आपण करून घेऊया. तिन्ही ह्याला पण बघा तिन्ही साईडला पण पायपिंग करून घेतलेली आहे आणि त्याची फिनिशिंग किती छान आलेली आहे बघा. घरच्या घरी आपण आपल्या स्वतःला अशी फॅन्सी डिझायनर बॅग करू शकतो. भरपूर अशा करून आपण कुठेही बाहेर जाताना वापरू शकतो बॅगा. आता बघा छान असं अजून लुक त्याला येण्यासाठी आपल्याला हे कॉर्नर आहेत ना त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाईसाठी बघा 2-2 इंचावर टिकमार्क करून आपल्याला तिथे शिलाई मारून घ्यायची आहे.
आता ते मी कट करणार नाही आहे, म्हणून मी डायरेक्टली असं तुम्हाला वरून बघा टिकमार्क करून किती इंचावर मारायचं आहे तसं म्हणून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर दोन्ही बाजूला बघा शिलाई व्यवस्थित मारून घेतलेलं आहे एकसारखं. आता आपण बॅग सरळ करून घेऊया. आपली बॅग तयार झालेली आहे. किती छान त्याचं लूक आलेला आहे बघा बॅगेचा. मी आता ह्या डिझायनर कपड्याचे शिवलेले आहे. तुम्ही कॉटनचा कपडा कोणत्याही या फॅब्रिकमध्ये ही बॅग खूप सुंदर दिसते, आकार त्याचा खूप छान दिसतो आणि ही एवढी यूजफुल आहे. तुम्ही ही कुठेही जाऊन म्हणजे कुठेही जाताना ती वापरू शकता, एवढी छान बॅग आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि पर्स शिवून बघा. कुठून बघताय व्हिडिओ माझ्यावर शेअर करा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एवढं छान छान अपलोड करत असते बॅगा, तर त्यासाठी तर एक लाईक तर बनतात आहे ना. तर प्लीज व्हिडिओ बघितल्यानंतर एक लाईक करत जा, तुमच्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करा. आणि बॅग किती मस्त तयार झालेली आहे बघा आणि त्याचं किती छान दिसते आहे. आपण बाहेरून विकत घेतली ना तरी पण एवढी छान आपण बॅग घेऊ नाही शकत आणि जेवढं आपण घरामध्ये छान असं तयार करू शकतो ना तेवढं बाहेरून भेटत नाही. तर बघा किती सुंदर बॅग तयार झालेली आहे. आणि हो, तर तुम्हाला तर बॅग तर ही परचेस करून पाहिजे असेल ना तर ही 120 रुपयाला मी एक बॅग देते. तुम्हाला पाहिजे असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी दिलेला आहे चॅनलच्या ह्याच्यावर, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही बॅग मागवू शकता. Thank you.